नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता नेपाळमुळे देशांतर्गत बाजारामध्ये लवकरच कांद्याचा बाजारभाव हा 100% होणार आहे या ठिकाणी 2000 पार. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता आणि सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता नेपाळमुळे देशांतर्गत बाजारामध्ये लवकरच कांद्याचा बाजारभाव हा 100% होणार आहे 2000 पार. पण नेपाळमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा का आणि कधी होणार 2000 पार, आणि नेपाळमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 2000 होण्यासाठी आणखीन आपल्याला किती वाट या ठिकाणी पाहावी लागणार आहे? जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटतं यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओमधील माहिती मनापासून आवडली तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. जर आणखीन आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा, ज्याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता नेपाळमुळे लवकरच देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 100% होणार आहे 2000 पार. पण नेपाळमध्ये असं काय घडलंय की ज्यामुळे लवकरच देशांतर्गत बाजारामध्ये नेपाळमुळे कांद्याचा बाजारभाव हा 2000 पार होणार, आणि जर नेपाळमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 2000 झाला तर आपण तिथं कांदा विकायचा की मग थांबायचं, कशात होऊ शकतो आपला जास्तीत जास्त फायदा? आणि नेपाळमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 2000 होण्यासाठी आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना या ठिकाणी आणखीन किती वाट पाहावी लागणार?
चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या या सर्व प्रश्नांची जाणून घेऊयात या ठिकाणी अचूक आणि सविस्तर उत्तरे. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी ही 1200 ते 1500 रुपये प्रति क्विंटल आहे. आपण बघितलं की नेपाळमध्ये जेनजी आंदोलन सुरू झाल्यानंतर भारताकडून नेपाळला जाणारा कांदा हा थांबला आणि याच्यामुळे कांद्याच्या बाजारभावात 200 ते 300 रुपयांची घसरण झाली. आणि आता आपण प्रतीक्षा करत आहोत की नेपाळची कांदा खरेदी कधी सुरू होणार. तर लक्षात घ्या, 25 सप्टेंबरपासून पुन्हा एकदा नेपाळची कांदा खरेदी स्पीडनं होताना दिसू शकते. नेपाळची कांदा खरेदी सुरू झाली की देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात गॅप निर्माण होऊ शकतो, ज्याची दाट शक्यता आहे. आणि यामुळं कांद्याच्या बाजारभावात 300 ते 500ची तेजी 100% येऊ शकते. या तेजीमुळे कांद्याचा बाजारभाव हा सुरुवातीला 1700-1800 रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचेल आणि त्यानंतर अनुकूल परिस्थितीत हा बाजारभाव जर आपल्याला 1 ऑक्टोबर नंतर 2000 पार जाताना दिसला तर आश्चर्य वाटायला नको. मग 2000चा भाव जर आपणास प्राप्त झाला तर तिथं कांदा विकायचा का? तर लक्षात घ्या मित्रांनो, 1800 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळाला की तिथून कांदा विक्री सुरू करा. प्रत्येक तेजीत थोडा थोडा कांदा विक्री करा. पण हे लक्षात ठेवा की नोव्हेंबरमध्ये बिहारच्या निवडणुका आहेत, म्हणून सरकार कांद्याचा बाजारभाव नियंत्रणातच ठेवणार आहे. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर नक्की व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा, ज्याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर सातत्यानं मिळत राहील. तोपर्यंत माझ्या तमाम शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओत मनापासून आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांचे व्यक्त करतो खूप खूप आभार.